नमस्कार, Roshani Marathi kitchenमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याला ज्या गाठी आपण वापरतो त्या आज घरच्या घरी कशी सोप्या पद्धतीने तयार करायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी साखर घालून घेतलेली आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. बघू शकता साखर विरघळायला लागलेली आहे. चमच्यानं हलवत राहायचं म्हणजे खाली चिकटणार नाही. इथे मी 2 चमचे दूध घालून घेतलेलं आहे, कारण यामुळे साखरेची जी मळी आहे ती पूर्ण अशी अशी काढून घ्यायची. साखरेची मळी काढल्यामुळे गाठीला रंग खूप पांढरा असा येतो. इथे मी चमच्याने साखरेची पूर्ण मळी काढून घेतलेली आहे. बघू शकता कसा पांढरा कलर आलेला आहे. सारखं असं सतत हलवत राहायचं. बघू शकता गाठी बनवण्यासाठी पाक असा घट्टसर तयार झालेला आहे. बघू शकता गाठी बनवण्यासाठी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. हे मी एका प्लेटला तेल लावून घेत आहे. थोडंसंच तेल लावून घ्यायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही. एक कॉटनचा धागा घेऊन प्लेटवर पसरून घ्यायचा आहे. याच्यावरती आपल्याला गाठी टाकायची आहे. बघू शकता इथे मी एक एक चमचा असा गाठी टाकून घेत आहे. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. गाठी टाकून झाल्यावर फॅनखाली 5 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवून देऊया. बघू शकता बाजारात मिळते तशी गाठी तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.